कायदा आहे. आपल्या सर्वांना जो मूलभूत हक्क आहे बोलण्याचा, जर सरकार कुठं कमी पडत असेल आपण एकत्रित येऊन आंदोलन करू शकतो, पण हा जनसुरक्षा कायदा त्याच मूलभूत हक्काच्या विरोधातला आहे, म्हणजे संविधानाच्या विरोधातला आहे. अधिवेशनामध्ये येत असताना कदाचित सरन्यायाधीश साहेबांना पास दिला जाणार नाही, पण चुकून जर त्यांच्या नावाचा पास त्यांच्या हातामध्ये आला आणि त्या पासवरचा अशोक स्तंभ जो अतिशय म्हणजे संविधानाला एक प्रतीक असतो, तो अशोक स्तंभ जर तिथून गायब झालेला त्यांनी बघितला तर नक्कीच अधिवेशनामध्ये आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करत असताना सरकारचे कान ओढल्याशिवाय ते राहणार नाहीत. त्यामुळे मी गवई साहेबांना विनंती करतो, तुम्ही या पवित्र भूमीमध्ये येत आहात, या पवित्र भूमीचे तुम्ही भूमिपुत्र आहात आणि न्यायव्यवस्थेचा सर्वोच्च पदावर तुम्ही बसलेला आहात. हे सरकार जे संविधानाच्या विरोधात एक कायदा आणत आहे, जनसुरक्षा कायदा, त्या बाबतीत या सरकारला सांगावं, त्या सरकारला ठामपणे सांगावं की अशा पद्धतीचा कायदा हा महाराष्ट्रामध्ये आणून चालणार नाही. यासाठी संविधान मुद्दामून आज मी या ठिकाणी आणलेलं आहे, कारण या विचाराने आम्ही सर्वजण चालतो आणि या संविधानाचा विचार टिकवण्यासाठी, राहण्यासाठी आम्ही सर्वजण नेहमी नेहमी प्रयत्नशील असतो. धन्यवाद. काय बोल,
सर, दुसरीकडे आज मीरा रोडमध्ये मनसेकडून मोर्चा काढला जाणार होता मराठी लोकांसाठी, मराठी भाषेसाठी, मात्र त्या सगळ्यांना पोलिसांनी नोटीस बजावली आहे. काही जणांना ताब्यात देखील घेतलं.
भाजपचं हे सोयीचं राजकारण आहे. काही दिवसांपूर्वी परप्रांतीयांचा एक मोर्चा झाला, त्याच्यामध्ये अशी चर्चा आहे की त्याला लागणारा जो निधी आहे हा भाजपकडनं देण्यात आला होता. मोर्चा झाला, मोठा झाला, पण तिथं कोणाला थांबवलं नाही. पण जेव्हा मराठी माणसांनी ठरवलं की मराठी अस्मितेसाठी, मराठी भाषेसाठी आपण एक मोर्चा काढावा, कालपासून मनसेचे जे नेते आहेत, माजी आमदार आहेत, जे कुठले पदाधिकारी आहेत, नाहीतर जे कार्यकर्ते आहेत, सामाजिक कार्यकर्ते, त्यांना पकडण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. मग ह्याला आपण काय म्हणणार? एका बाजूला तुम्ही परप्रांतीयांना परवानगी देतात आंदोलन करण्यासाठी, मोर्चा काढण्यासाठी, दुसऱ्या बाजूला मराठी भाषेसाठी एक आंदोलन करणारे नाहीतर एक मोर्चा काढणाऱ्या लोकांना तुम्ही जेलमध्ये टाकता. याच्यावरनं कुठेतरी दुटप्पी भूमिका ही सरकारची आपल्याला कळते. एक आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे की आम्ही सर्वजण मराठी लोक कोणाला म्हणतो? जे महाराष्ट्रात जन्मलेले आहेत.
महाराष्ट्राच्या बाहेरून गुजरातवरनं असतील, राजस्थानवरनं असतील, साऊथ नॉर्थ कुठलेही असतील, महाराष्ट्रात जन्मले तरी असतील, नाही तर अनेक वर्ष महाराष्ट्रात राहतात, पण मराठी भाषेचा अपमान हा त्यांच्याकडनं कधी झाला नाही आणि होणार नाही. मराठी संस्कृतीचा त्या ठिकाणी अपमान होणार नाही. ही मराठी माणसं आहेत. पण आपण जर बघितलं तर मुद्दा काय होता, दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित आले काय विषयासाठी, की मराठी हिंदी सक्ती जी पहिलीपासून चौथीपर्यंत केली जाते त्यासाठी हे सर्व लोक एकत्रित आले, एक ताकद उभी राहिली आणि मग सरकारला GR मागे घ्यायला लागला. म्हणजे हिंदी सक्तीच्या विरोधात हा लढा होता, पण भाजपने याला बिहारचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून आणि मुंबईचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून याला हिंदी सक्तीवरनं विषय कुठून घेऊन ठेवला, मराठी विरुद्ध अमराठी नाही तर परप्रांतीय. याचा फायदा त्यांना दोन ठिकाणी होऊ शकतो. एक मुंबई इलेक्शनसाठी, जसं विधानसभेमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा केला, लोकसभेसाठी हिंदू मुस्लिम केला, तसं आता मराठी विरुद्ध अमराठी करण्याचा प्रयत्न हा सरकारकडनं केला जातोय. म्हणजे विकास राहिला बाजूला, नोकऱ्या राहिला बाजूला, महिला सुरक्षता राहिला बाजूला, शेतकरी राहिला बाजूला, पण फक्त भेदभावाच्या राजकारणावर राजकीय पोळी भाजप भाजण्याचा प्रयत्न करते, फक्त महाराष्ट्रात नाही तर बिहारमध्ये सुद्धा. त्यामुळे ही जी काय भूमिका आहे ही दुटप्पी भूमिका नाही तर फक्त राजकीय भूमिका भाजपच्या नेत्यांची आता कुठेतरी डोळ्या लोकांसमोर यायला लागलेली आहे. त्यामुळे राज ठाकरे साहेबांना आता भाजपचा खरा चेहरा कळला असेल. येत्या काळामध्ये ते त्या बाबतीत काय निर्णय घेतात हे आपल्याला बघावं लागेल. पण येणारं प्रत्येक इलेक्शन हे डोळ्यात तेल घालून आपल्याला लढावं लागेल, मराठी हक्कासाठी, महाराष्ट्राच्या हक्कासाठी आणि महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या विकासासाठी हे लढा आपल्या सगळ्यांना लढावा लागेल.
सर, विट्स हॉटेल संदर्भामध्ये काल चौकशी लावण्यात आली आहे मुख्यमंत्र्यांकडून.
दादा पण दादा पण मराठी मराठी लोकांना मोर्चा काढण्याची परवानगी दिली जात नाही, परंतु 2 आठवड्या अगोदर जे गुजराती मारवाडी असतील तर ते मोर्चा काढतात. ही किती शोकांतिका आहे.
मुद्दामून भाजप हे करत आहेत. भाजपला मुंबईचं इलेक्शन आणि बिहारचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून मराठी विरुद्ध परप्रांतीय तिथं करायचं आहे. मराठी नाहीतर प्रबळ प्रांतीयांचा जेव्हा मोर्चा काढण्यात आला तेव्हा आर्थिक मदत सुद्धा भाजपकडनं देण्यात आली होती, परवानगी देण्यात आली होती. पण मराठी माणसांनी जेव्हा निर्णय घेतला की आता आपल्याला मोर्चा काढायचा आहे तेव्हा चुन चुन के एकेकाला जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न हा सरकारकडनं त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला जातोय. म्हणजे आपण म्हणतो ना की पुन्हा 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 फक्त भेदभावाचं राजकारण भाजपकडनं आपल्याला बघायला मिळतंय, हे अतिशय चुकीचं आहे. आणि हे सरकार काय करतंय तर हे टराटरा संविधानाला त्या ठिकाणी फाडण्याचा प्रयत्न करतंय. हे जे महाराष्ट्रामध्ये संतांचा विचार, एकोपा, बंधुभाव जो तिथं आहे तो कुठेतरी तोडण्याचा, फक्त सत्ता आणण्यासाठी प्रयत्न हा सरकारकडनं आणि भाजपकडनं होतोय असं आपल्याला म्हणावं लागेल. पण एक महत्वाची गोष्ट अशी आहे की मराठी माणसांना परवानगी न दिल्यामुळे एकनाथ शिंदे साहेब या बाबतीत काय भूमिका घेतात हे आपल्याला बघावं लागेल. कारण एका बाजूला परप्रांतीयाला तुम्ही परवानगी देता, एका बाजूला तुम्ही मराठी माणसांना परवानगी नाकारता. या बाबतीत एकनाथ शिंदे साहेबांची आजची भूमिका अतिशय महत्वाची आहे. ते त्या बाबतीत काय करतात हे बघावं लागेल. ओरिजिनल एकनाथ शिंदे साहेब ज्या पद्धतीने लढायचे तसे ते लढणार का भाजपच्या छत्रछायेखाली आलेले एकनाथ शिंदे साहेब जे बघत असताना आम्हाला थोडंसं दुर्दैव वाटतं की शांत बसतात, ते शांत बसलेले एकनाथ शिंदे साहेब आज आपल्याला बघायला मिळतील हे मात्र आजच्या दिवसभरामध्ये आपल्याला त्या ठिकाणी कळेल. बघूया खरे ओरिजिनल एकनाथ शिंदे साहेब हे आपल्याला बघायला मिळतात का नवीनवाले भाजपचे एकनाथ शिंदे साहेब हे आपल्याला बघायला मिळतात.
पण बिहारच्या निवडणुकांपूर्वी असा मराठी अमराठी वाद घडवून कुठेतरी बिहारच्या निवडणुकीमध्ये फायदा घेण्याकरता भाजपने ही स्ट्रॅटर्जी आखली आहे का, असा सवाल होतोय.
नाही, दोन्ही, एक तर मुंबईच्या इलेक्शनसाठी आणि बिहारच्या इलेक्शनसाठी. सुशांत सिंग राजपूतचा सुद्धा मुद्दा कधी पेटला होता जेव्हा बिहारचं इलेक्शन होतं. म्हणजे पोलीस, मराठी पोलीस, महाराष्ट्राच्या पोलिसांची बदनामी कधी करण्यात आली होती सुशांत सिंग राजपूतच्या वेळेस, ज्यांनी त्यांनी सुसाईड केलं पण वातावरण असं केलं की त्याच्यावर तिथं अन्याय झाला आणि बिहारमध्ये राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं तिथं झाला. म्हणजे एक तर टॅक्स देशामध्ये सगळ्यात जास्त महाराष्ट्रात येतो, पण महाराष्ट्राच्या नावावर आता दुसऱ्या राज्यामध्ये जर राजकारण केलं जात असेल ते सुद्धा महाराष्ट्राची मराठीची बदनामी करून, तर हे मराठी माणसांना आणि महाराष्ट्रातल्या लोकांना हे कदापि पसंत पडणार नाही, आवडणार नाही.
नगर जिल्ह्यात बनावट GR काढून साधारणपणे 7 कोटीची कामं पूर्ण करण्यात आली. 45 ते बोगस GR आहेत.
एक तर हा GR जो काढण्यात आला त्याच्यामध्ये कुठली टेक्नॉलॉजी वापरली गेली का AI सारखी, हे आपल्याला बघावं लागेल. पण कुठल्याही अधिकाऱ्यांच्या इन्व्हॉल्वमेंट शिवाय, त्याच्यामध्ये संगनमत शिवाय आपल्याला अशा पद्धतीने पैसा काढता येत नसतो. आणि हा आकडा फक्त 7 कोटी असेल असं नाही, हा आकडा खूप मोठा असेल. या महाराष्ट्रामध्ये आपण जर त्याचा अभ्यास केला तर हा आकडा करोडो, कदाचित शेकडो करोडो, हजार करोडपर्यंत त्या ठिकाणी हा आकडा जाऊ शकतो. ही फक्त सुरुवात आहे. याच्यामध्ये झालंय असं सरकारचं लक्ष नाही तर प्रशासनावरची पकड नसल्यामुळे कुठं ती प्रशासन आपल्या अधिकारांचा वापर करून तिथं नफाखोरी करते, करप्शन करते, असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
दादा, वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर सावंतवाडी सिंधुदुर्गमध्ये एक घटना समोर आलेली आहे. प्रिया चव्हाण नावाची मुलगी आहे, तिने आत्महत्या केलेली आहे. देवगडच्या माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांची ते सून आहे. आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला. त्यांना अटक करावी अशा प्रकारची मागणी वैभव नाईक यांनी केली आहे.
नाही, हे बघा, कुणीही महिलेच्या बाबतीत, महिला सुरक्षिततेच्या बाबतीत, महिलांच्या अधिकाराच्या बाबतीत जर तिथं कुठं हलगर्जीपणा करत असतील तर कुणीही नेता असो, कुठलंही कुटुंब असो, तर त्या बाबतीत सरकारने लक्ष देण्याची जरूरत आहे. आपल्याला महिलेला न्याय देण्याची जरूरत आहे. खऱ्या अर्थाने कायदे कशासाठी असतात की एखाद्या महिलेला खरंच अडचण असेल, आपल्या परिवाराकडनं असेल, पण कायदा महिलेच्या बाजूला असल्यामुळे कायदा जर चांगल्या पद्धतीने लागू केला जात असेल तर महिलेला आत्महत्या करण्याची सुद्धा जरूरत नाही. पण या महाराष्ट्रामध्ये कुठलाही कायदा आज जर बघितला तर तो कुठेतरी टांगून ठेवलेला आहे. कुठलाही कायदा हा सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचत नाही आणि त्यामुळेच दुर्दैव असं अनेक महिलांना आज आत्महत्या कराव्या लागतात, कारण त्यांना तिथं न्याय मिळत नाही. आणि अशा घटना जर या महाराष्ट्रामध्ये वाढत असतील, घडत असतील, हे आपल्यासाठी दुर्दैव आहे. त्यामुळे लवकरात लवकर सरकारने त्याच्यामध्ये लक्ष देण्याची जरूरत आहे. फक्त या दोन महत्त्वाच्या प्रकरणात नाही तर या महाराष्ट्रामध्ये जिथं कुठे हे प्रकरणं होत आहेत आणि महिला सुरक्षिततेचं तर अतिशय पोटबाळा त्या ठिकाणी आपल्या या महाराष्ट्रामध्ये वाजलेला आहे. आणि जे अल्पवयीन मुली आहेत, रोज रोज 27 घटना त्यांच्या अपमानाच्या, त्यांच्या अन्यायाच्या त्या ठिकाणी होत आहेत. त्या बाबतीत सुद्धा सरकार मोठ्या प्रमाणात कमी पडते असं आपल्याला म्हणावं लागेल.
काल अंबरनाथमध्ये एक दुर्दैवी प्रकार घडला. शाळकरी जी मुलं आहेत ती व्हॅनमधून जात असताना तीन मुलं त्यातून पडली.
पडली,
गरजेपेक्षा जास्त मुलं व्हॅनमध्ये कोंबल्यामुळे हा प्रकार घडला असल्याचं प्राथमिकदृष्ट्या लक्षात येत आहे.
आरटीओ अधिकाऱ्याला बघून पळाला व्हॅन चालक.
आणि
हे बघा, सगळ्याला कायदे आहेत. एखादं तुम्हाला बिलबोर्ड लावायचं असेल, होर्डिंग लावायचं असेल, त्याला कायदा आहे. जर आपण एखाद्या व्हॅनमध्ये नाहीतर मुलांच्या बसच्या व्हॅनमध्ये किती, बसमध्ये नाही तर व्हॅनमध्ये किती मुलं पाहिजे ह्याला कायदा आहे. पण होतं असं की एखादी घटना घडते, त्याच्यामध्ये काही लोकांचा मृत्यू होतो, ती चर्चा फक्त तात्पुरती राहते, त्यानंतर चर्चा ही बाजूला पडते. पण हा जो कायदा आहे, जसं मी म्हणालो की इतरही कायदे हे लागू केले जात नाहीत, स्ट्रिक्टली बघितले जात नाहीत, कुठेतरी भ्रष्टाचार लोअर लेवलपासून वरच्या लेवलपर्यंत असल्यामुळे याच्याकडे कायद्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे त्यात गरिबाचाच मृत्यू होतो. जसं मावळमध्ये सुद्धा जो ब्रिज पडला त्याच्यामुळे मध्ये मृत्यू हा गरिबाचाच झाला, चर्चा झाली, त्यानंतर मात्र त्या बाबतीत आणि इतर ब्रिजेसच्या बाबतीत सरकारकडनं अजूनपर्यंत ठोक निर्णय तिथं घेतला नाही. त्यामुळे मुलांच्या बाबतीत सुद्धा जो काही अन्याय तिथं झाला, प्रशासन जेव्हा कुठेतरी कमी पडतं, जेव्हा ज्या पद्धतीने एखादा विषय नाही तर एखादा लॉ लागू केला जातो त्यात जर प्रशासन कमी पडतं तेव्हा असे विषय होतात. अतिशय दुर्दैवी घटना आहे असं आपल्याला इथं म्हणावं लागेल.
दादा, तुम्ही काल सभागृहामध्ये एक भावनिक साद घातलेली आहे अजित पवारांना की भावकीकडे लक्ष द्या म्हणून तुम्ही असं सभागृहात म्हटलात. तुम्ही आपल्या भाषणामध्ये हे देखील म्हटलात की महाविकास आघाडी सरकार असताना मला मोठ्या प्रमाणात निधी मिळत होता, परंतु आताच्या सरकारमध्ये तुमच्या मतदारसंघामध्ये निधी मिळत नाही, त्यामुळे तुम्ही अर्थमंत्र्यांनाच आणि तुमच्या काकांना थेट हाक घातली आहे. काय नक्की नेमकं ही साद घालण्याची?
हे बघा, जे विरोधात आमदार आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये कुठेही निधी हा दिला जात नाही.
दुर्दैव असं की आता DPC मध्ये सुद्धा त्या प्रकारचा भेदभाव हा केला जाणार आहे. महाविकास आघाडीच्या काळामध्ये मी अनेक मंत्र्यांशी चर्चा करून, फॉलोअप करून, त्या मंत्र्यांनी मला सहकार्य केल्यामुळे मोठ्या प्रमाणात निधी हा मतदारसंघामध्ये मी नेला होता. काही गोष्टी मी हे मंजूर सुद्धा केले होते, पण सरकार बदलल्यानंतर त्या बाबतीत काही बदल झाले, निधी देण्यात नाही आला, अर्धवट निधी देण्यात आला. त्यात झालं असं की ज्या वास्तू आपण सुरू केल्या होत्या, जिथं कुठं आपण तिथं खर्च सुरू केले होते, नाही तर कामं सुरू झाली होती, ती अर्धवट तिथं झालेली आहेत, पण पूर्ण नेण्यासाठी आपल्याला निधी कमी पडतोय. माझे जे विरोधक आहेत मोठ्या पदावर जाऊन बसलेत, पण मोठ्या पदावर एखादा व्यक्ती बसत असेल तर त्यांचे विचार आणि बुद्धी ही प्रगल्भ होती असं नसतं, त्यांचे विजन वाढते असं नाही, पण त्यांचं एकच काम, जे काय निधी मी नेलेला आहे, जे काय काम मी नेलेलं आहे त्याला फक्त ब्रेक लावायचा. सगळ्यात मोठं नुकसान जर कोणाचं झालं असेल माझ्या मतदारसंघामध्ये तर MIDC न आल्यामुळे माझ्या युवांचं नुकसान तिथं झालंय. बरेच विषय शेतीच्या पाण्यापासून इतरही विषय आहेत. आता जेव्हा आपण पाठपुरावा करून एखादा विषय होत नसतो, आपण पत्र देऊन विषय होत नसतो, लढून विषय होत नसतो, आंदोलन करून विषय होत नसतो, तर कधी कधी आपण भावनिक साथ सुद्धा तिथं घालत असतो. त्यामुळे काल भाषण करत असताना आक्रमक मी बोललोच, पण कुठंतरी भावनिक साथ सुद्धा तिथं घातलेली आहे, पण त्याला प्रतिसाद मिळेल हे मला तरी सांगता येणार नाही. कारण शेवटी अजितदादांना सुद्धा मुख्यमंत्र्यांना विचारल्याशिवाय निधी देता येत नाही. त्यामुळे दादा त्या बाबतीत काय करतील आणि मुख्यमंत्री साहेब राजकारण करून करून काय लेवलपर्यंत राजकारण करतील, युवांच्या भवितव्याचं सुद्धा त्यांना जर राजकारण करायचं असेल तर माझ्या मागण्यांकडे हे सर्व दुर्लक्ष करतील असं आपल्याला म्हणावं लागेल.
दादा, तुमच्या विरोधात सुषमा अंधारे आणि कुणाल कामरांच्या विरोधात हक्कभंग आणला गेला.
रोहित जी, हिंदी बताइए.
तुमच्या विरोधात देखील पहिल्यांदाच सभागृहात मंत्र्यांनी सदस्यांविरोधात हा सगळा हक्कभंग आणलेला आहे. या सगळ्या संदर्भातली आम्हाला माहिती मिळते की तुम्ही रिप्लाय सुद्धा फाईल केलेला आहे. त्या सगळ्या प्रकरणात तुषार खरात पत्रकार हे देखील होते, परंतु कोर्टाने तुषार खरात यांची निर्दोष मुक्तता केली आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये जे जयकुमार गोरे मंत्री आहेत त्यांच्यावरती कोर्टाने ताशेरे ओढले.
काही दिवसांपूर्वी मला त्या बाबतीत एक नोटीस आली होती, त्या नोटीसला मी उत्तर दिलेलं आहे, पण आपल्यासमोर अजून काय मला जास्त बोलता येणार नाही. त्यांच्या पद्धतीने त्यांची चौकशी त्या बाबतीत सुरू आहे. एकदा चौकशी संपली तर मी मीडियासमोर येईल आणि काय घडलं, कसं घडलं, काय काय विषय आहेत हे नक्कीच आपल्या सर्वांसमोर मी सांगेल. पण ही इंटरनल चौकशी असल्यामुळे मला इथं आपल्याला खूप काय सांगता येणार नाही.
रोहित जी, हिंदी बताइए. मनसे का आज मोर्चा था, लेकिन उसे परवानगी दी नहीं गई है. आरोप ये लग रहा है कि व्यापारियों को मोर्चा निकालने की इजाजत दी जाती है, लेकिन जो स्थानीय नागरिक है वो मोर्चा नहीं निकाल पा रहे अपने मुद्दे के लिए.
देखो, हम हर वक्त बोल रहे हैं कि मराठी मानुस हमारे लिए कौन है, जो महाराष्ट्र में जन्म लेता है, कोई भी राज्य का हो या महाराष्ट्र में थोड़े साल वो रहता है, उसको मराठी नहीं आई तो भी चलेगा, लेकिन मराठी लैंग्वेज और जो मराठी कल्चर है उसके बारे में उन्होंने रिस्पेक्ट रखना चाहिए.
थोड़े दिन पहले वहां पे एक मोर्चा हुआ था, जो पर प्रांतीय थे, म्हणजे जो नॉन मराठी थे, उन्होंने मोर्चा निकाला. वहां पे उनको सरकार का जो बीजेपी पक्ष है उन्होंने बहुत बड़ी रसद पहुंचाई, ऐसे लोगों का कहना है. परमिशन भी सीएम साहब ने दिया, ऐसा लोगों का कहना है. और जो एक बीच में केडिया करके जो व्यक्ति है बिजनेसमैन, वो भी बीजेपी का एक फॉलोअर है, उसने भी स्टेटमेंट वहां पे दिया था. विषय कहां से चालू हो गया था? हिंदी सख्ती के बारे में. हम कोई पर प्रांतीय के बारे में नहीं बोले थे, मनसे नहीं बोला था, कोई भी नहीं हुआ था. लेकिन हर जो सख्ती कायदा था, हिंदी सख्ती कायदा, उसको बीजेपी ने टर्न करके मराठी वर्सेस नॉन मराठी पे उन्होंने वो विषय लेके गए. रीजन एक तो बंबई का इलेक्शन और बिहार का इलेक्शन. अभी यहाँ पे जब मराठी लोग वहां पे आंदोलन करने का सोच रहे, वहां पे एक मोर्चा निकलने का सोच रहे, लेकिन सरकार ने वहां पे परमिशन नहीं दी, तो यहाँ पे आप भेदभाव कर रहे हो. मतलब विधानसभा के लिए महाराष्ट्र का मराठी मानुस का आपको मतदान चाहिए, लेकिन बंबई के लिए आपको पर प्रांतीय का भी मतदान चाहिए, इसलिए आप भेदभाव कर रहे हो. और दूसरी बात, बिहार का इलेक्शन अभी 2 महीने में हो रहा है, तो बिहार का इलेक्शन ध्यान में रखते हुए जितना ये विषय गर्म होगा, जितना ये विषय पॉलिटिसाइज होगा, उतना फायदा बीजेपी को होगा. इसीलिए मराठी वर्सेस नॉन मराठी उन्होंने किया. लेकिन अभी सबसे इंपॉर्टेंट चीज ऐसा है कि ये जो मराठी लोगों को परमिशन नाकारी, उस सरकार में देवेंद्र फडणवीस साहब है जो इनडायरेक्टली डायरेक्टली कहां पे बीजेपी के माध्यम से पर प्रांतियों को सपोर्ट कर रहे. अभी नीचे जो 2 उप मुख्यमंत्री है, अजीत दादा है और एकनाथ शिंदे साहब है. एकनाथ शिंदे साहब आज तक बाला साहेब ठाकरे साहब के टाइम से आज तक मराठी मानुस के लिए, मराठी विषय के लिए वो लड़े हैं, लेकिन आज अनफॉर्चुनेटली वो शांत बैठे हैं. आज दिन में वो क्या भूमिका लेते वो बहुत इंपॉर्टेंट है. मराठी मानुस को वहां पे परमिशन नहीं दी जाती. अभी जो मराठी मानुस के मुद्दे पे आज तक लड़े वो एकनाथ शिंदे साहब आज क्या भूमिका लेते हैं वो हम सबको लेना देखना पड़ेगा. जो पहले वाले एकनाथ शिंदे साहब थे वो अग्रेसिवली भूमिका ले सकते थे, अभी नए वाले एकनाथ शिंदे साहब है, उनके ऊपर बीजेपी का छाया छत्र है, कंट्रोल है. अभी नए वाले एकनाथ शिंदे साहब कुछ बोलते कि कुछ नहीं बोलते, और पुराने वाले एकनाथ शिंदे साहब क्या करते, आज दिन भर वो देखने की जरूरत है.
इसके अलावा सीजीआई आज आ रहे हैं vidhan bhavan में, क्या उम्मीद करते हैं आप उनसे? आज भाषण देने वाले संविधान पर?
देखो, सीजीआई महाराष्ट्र के है, महाराष्ट्र भूमि में उनका जन्म हुआ है. वो देश के एक कार्यकर्ता है जो संविधान के सेफ्टी के लिए वो वहां पे प्रयास कर रहे हैं. वो महाराष्ट्र में आ रहे हैं, वो भी विधिमंडल में आ रहे हैं. अभी जन सुरक्षा कायदा जो महाराष्ट्र सरकार लाने का कोशिश कर रहा है, वो लाने के लिए शायद वो सक्सेसफुल भी हो जाए, क्योंकि उनके पास नंबर्स है, वो संविधान के खिलाफ है.
जन सुरक्षा कायदा में कोई भी व्यक्ति या संगठना आंदोलन नहीं कर पाएगी। जो अपने पास कॉन्स्टिट्यूशन ने जो अधिकार दिए वो वहां पे लागू नहीं कर सकती। तो ये जन सुरक्षा कायदा जिसके खिलाफ हम हैं, हम चाहते हैं सीजीआई आज जो महाराष्ट्र में विधिमंडल में आ रहे हैं, सरकार को भी बोले कि ये जो संविधान है वो सबसे इंपॉर्टेंट चीज है। अगर जन सुरक्षा कायदा संविधान के खिलाफ है तो ये सरकार ने वो कायदा नहीं लाना चाहिए। ऐसी विनती हम सीजीआई को करेंगे। सीजीआई शायद वो सरकार के साथ बोलेंगे, ऐसा हम सब सोच रहे हैं।
पवार साहब, जिस प्रकार एक और सवाल जानना चाहिए, निशिकांत दुबे बीजेपी के एमपी भी है, वो लगातार स्टेटमेंट दे रहे हैं और एक बार एक यहाँ से उन्होंने धमकी दी थी, अगर आप लोग आए तो इस प्रकार का
देखो, कल इस बारे में मैं बातचीत की है। दूसरी बात, आशीष शेलार जी ने भी वहां पे एक स्टेटमेंट दिया है और जो नितेश राणे जी है उनको शायद उनको प्रश्न ही समझ में नहीं आया, उसमें भी उन्होंने दुबे साहब पे कुछ बोला है, तो बीजेपी के लोगों ने ही उनके ऊपर बोला है, तो मैं क्या और बोलूंगा। लेकिन कोई भी हो, दुबे साहब हो या जो बिहार के एक्टर हो भोजपुरी के, कोई भी अगर मराठी के खिलाफ, मराठी संस्कृति के खिलाफ बोलेगा तो मराठी लोग शांत नहीं बैठेंगे। वापस मैं बोल रहा हूं, मराठी ये जो डेफिनेशन है ये बीजेपी जानबूझ के छोटी करती जा रही है। हमारा कहना है कोई समाज, कोई धर्म के लोग, कोई राज्य से महाराष्ट्र में जो आए हैं उनको मराठी आती है या नहीं आती, लेकिन मराठी का जो मान सम्मान रखते हैं, मराठी कल्चर का मान सम्मान रखते हैं, वो हमारे लिए मराठी व्यक्ति है। आज तक वही उसी विचार से सब प्रांत के लोग महाराष्ट्र में रहे हैं, लेकिन बीजेपी को बिहार का इलेक्शन और बंबई का इलेक्शन ज्यादा इंपॉर्टेंट होने के कारण जिस तरीके के लोकसभा में हिंदू मुस्लिम किया, विधानसभा में ओबीसी मराठा किया, वैसे अभी मुंबई इलेक्शन और बिहार इलेक्शन के लिए मराठी वर्सेस नॉन मराठी करने की कोशिश ये भाजपा के माध्यम से हो रही है, ऐसे हम सबको कहना है।
रोहित जी, आपकी बातों से क्या मैं इस बात को समझूं कि एक प्रयोगशाला के तौर पे इसको लिया जा रहा है, खासतौर पे मीरा रोड को, और पहले मारपीट होना एक इस तरीके से, उसके बाद एक गुट का प्रदर्शन, दूसरे गुट को प्रदर्शन के लिए परमिशन नहीं, एक प्रयोगशाला यहाँ पर?
100% यहाँ पे एक प्रयोगशाला चल रहा है। अगर आप देखो, हिंदी सख्ती के खिलाफ हम सब थे, लेकिन भाजपा ने जब जीआर पीछे लिया, हिंदी सख्ती का विषय ये मराठी वर्सेस नॉन मराठी तक बीजेपी ने वो वहां पे वो विषय लेके गए। और वहां पे जो वातावरण अभी मुंबई में जो गर्म हुआ है बिटवीन मराठी और नॉन मराठी, उसका मुख्य कारण है बिहार का इलेक्शन और बंबई का इलेक्शन, और इसके पीछे सिर्फ बीजेपी है। लेकिन अनफॉर्चुनेट चीज ऐसी है कि जो एकनाथ शिंदे जी है और अजीत दादा, जो मराठी मानुस है वो इस बारे में कुछ भी बात नहीं कर रहे और खास करके एकनाथ शिंदे जी जो इस बारे में बोलना चाहिए, लेकिन आपने बोला वो बराबर है. यहाँ पे एक एक्सपेरिमेंट चल रहा है, लेकिन ये जो एक्सपेरिमेंट है, जैसे OBC versus Maratha, Hindu versus Muslim, या जो अभी मराठी नॉन मराठी, मतलब हमारा जो कोर है, हमारा जो विचार है, ये संतों का विचार है. यहाँ पे बंधुभाव, एकता, समानता ये हमारे लिए बहुत इंपॉर्टेंट है. लेकिन भाजपा का ये एक्सपेरिमेंट लास्ट 10 साल से करते करते ये जो इंपॉर्टेंट फैब्रिक है हमारा महाराष्ट्र का, वही टूट गया. अभी बंबई और बिहार के लिए ये जो मराठी नॉन मराठी जो आज तक सब साथ में रहते थे, उसको ही बिगाड़ना या उनमें झगड़ा लगाना, ये बीजेपी का काम है. सिर्फ उसके पीछे राजनीति है, इतना मैं यहाँ पे कहूंगा.
Thank you so much. Thank you.
Rohit ji, Rohit ji.